नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा एप्रिल बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेविषयी विचारले असता उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की लाडकी बहीण योजनेसाठी वर्षभराकरता जेवढा निधी आवश्यक आहे तेवढ्या निधीची तरतूद यंदाच्या अर्थसंकल्पात केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहणार आहे. दरम्यान नमो योजना शेतकरी पात्र महिला लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेत आहेत. दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या आठ लाख पात्र महिलांना नमो योजनेतील एक हजार आणि लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये मिळणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. या चर्चेवर उत्तर देताना अजित पवार म्हणाले, दोन्ही योजनेत पात्र असलेल्या महिलांनी कोणत्यातरी एकाच योजनेचा लाभ घ्यावा. केंद्र सरकारकडून मिळणारी रक्कम त्यांना मिळणारच आहे, पण राज्याच्या योजनेतील पाचशे रुपये न घेता लाडकी बहीण योजनेतील पंधराशे रुपयांच्या योजनेचा लाभ घ्या, असं आवाहन अजित पवार यांनी केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत मार्च महिन्यापर्यंतचे सर्व हप्ते जमा करण्यात आले आहेत. त्यानंतर एप्रिलचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी राज्य परिवहन महामंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. स्वारगेट दुर्घटनेनंतर एस टीकडून सध्याच्या बारा हजार बसेसमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आणि जी पी एस बसविण्यात येणार आहे. याशिवाय एस टी महामंडळाने नव्या अडीच हजार गाड्यांमध्ये G P S, panic button आणि सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्याचा निर्णय घेतला आहे. महामंडळाकडे सध्या उपलब्ध असलेल्या पंधरा हजार बसेसपैकी तीन हजार बस पुढील वर्षात स्क्रॅपमध्ये जाणार आहेत. त्यानंतर सुस्थितीतील बारा हजार बस टप्प्याटप्प्याने सेवेत दाखल होणार आहेत. या बसेसमध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेची अधिक काळजी घेण्यात येणार आहे. यासाठी एस टीच्या ताफ्यात दाखल होणाऱ्या बसेसमध्ये दोन महिन्यात प्रत्येकी चार सी सी टी व्ही कॅमेरे बसविले जाणार आहेत. तसेच त्याचे मॉनिटरिंग गाडीतच असणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रातील लाखो प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य परिवहन महामंडळ अर्थात एस टीने प्रवाशांच्या सोयीसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लवकरच लालपरीचा प्रवास आणखी सोयीचा आणि वेळबद्ध होणार आहे. यासाठी महामंडळ एक नवीन सेवा सुरू करणार आहे. ग्रामीण भागात अजूनही एस टी हेच प्रमुख सार्वजनिक वाहतूक साधन आहे. विद्यार्थ्यांपासून वयोवृद्ध नागरिकांपर्यंत अनेकजण एस टीच्या प्रवासावर अवलंबून असतात. मात्र अनेकदा बस उशिरा येणे, नेमकी कुठे पोहोचली आहे याची माहिती न मिळणे अशा अडचणींमुळे प्रवाशांची गैरसोय होते. ही समस्या लक्षात घेता आता एस टी महामंडळाने प्रवाशांना बसचे लाईव्ह लोकेशन कळावे यासाठी मोबाईल ॲपद्वारे नवीन सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारच्या मोफत आरोग्य सेवा योजनेअंतर्गत शिधापत्रिकेच्या आधारावर रुग्णांना उपचार केले जात होते. मात्र गेल्या पंधरा दिवसांपासून आयुष्मान भारत योजनेचे कार्ड बंधनकारक केले आहे. याद्वारे उपचारांवर केंद्र सरकारकडून साठ टक्के निधी मिळवण्यासाठी राज्य सरकारकडून ही सक्ती केली जात आहे. त्याकरता गावोगावी आशा सेविकांमार्फत आयुष्मान कार्ड काढण्यासाठी प्रशासनाने रेटा वाढवला आहे. राज्यात एकत्रित आयुष्मान भारत पंतप्रधान जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना राबविली जाते. या योजनेअंतर्गत वेगवेगळ्या एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत उपचार केले जातात. त्यासाठी पाच लाखांपर्यंत आरोग्य विमा संरक्षण मिळते. आतापर्यंत या योजनेतून शिधापत्रिकेवर लाभ मिळत होता, परंतु पंधरा दिवसांपासून आयुष्मान कार्ड बंधनकारक केले आहे.